शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जमलेल्या माझ्या सर्व रक्षक प्रतिष्ठानचे मावळे पदाधिकारी, तुमचं सहर्ष स्वागत करतो मी. आपण मोठ्या संख्येने उपस्थित खूप राहिलात आणि जे माझे पत्रकार बंधू आहेत सगळे, त्यांचे मी स्वागत करतो. तुम्हालाही बराच वेळ थांबावा लागला, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला सर्वजण. आणि माझे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष असू द्या, उपजिल्हाध्यक्ष असू द्या, त्यांनी खूप सर्वांना निरोप देऊन शाखा प्रमुखांना बोलवलं, त्यांचेही मी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्यांना दैवत का बोलतो मी हे अनेक लोकांना प्रश्न पडला असेल. तुम्ही कोणी देव पाहिलाय का? मी तर देव आतापर्यंत कोणी पाहिला नाहीये. पाहिलाय कोणी देव? पण मानवी रूपीत मी देव पाहिलाय, ते माझ्या दैवतांचा रूपात पाहिलाय. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपात पाहिलाय मी देव. कारण समाजासाठी जे करायचंय सगळेच राजकीय लोक करतात, म्हणजे माझे महाराज साहेब करतात, जे माझे दैवत करतात, ते कोणी करत नाही, लक्षात ठेवा. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत जेवढे येतील लोक, मग ते कोणत्या तालुक्यातून आहेत, कोणत्या जिल्ह्यातून आले, हे महाराज साहेबांनी आतापर्यंत कधी विचारलं इतक्या वर्षामध्ये. आलेल्या लोकांना होईल तेवढं त्यांच्यासाठी काम करणं, त्यांच्यासाठी फोन करणं, वेळ प्रसंगी समोरच्या अधिकाऱ्याला दम देणं, हे महाराज साहेबांनी करून समोरच्याची कामं पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न केले. आणि मॅक्झिमम म्हणजे नव्याण्णव टक्के महाराज साहेबांनी जे फोन केले, जे लोकांनी का सांगितले, ते कामं झालेले आहेत, लक्षात ठेवा. आता काही लोकांना वाटतंय सुशील मोझर रक्षक प्रतिष्ठान चालू केलंय. हे रक्षक प्रतिष्ठान मी सात वर्षापूर्वी चालू केलेलं आहे. आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी. शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे. मला वैयक्तिक सुशील मोझर म्हणून कधी उभं राहायचं नाही, इच्छा नाही आणि भविष्यातही नाही. आणि मी कधीच कोणत्या राजकीय राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधी कोणत्या पक्षात जायचं इच्छाही नाही, मला जायचंही नाही. जे मी करतोय, जे माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्यासाठी करतोय मी, लक्षात ठेवा. त्यांचे जे विचार आहेत त्यांचे विचार मी गावोगावी पोहोचवायचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. कारण माझे महाराज गावोगावी जाऊ शकत नाही, ते खासदार आहेत, त्यांना हौस जावं लागतं. आता आज आज इथे दिल्लीमध्येच आहेत आणि ते गावोगावी जाऊ शकत नाहीत, तर त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो. तर काय बोलतात लोक की त्यांना उभं राहायचंय मला इलेक्शनला, मला कधी उभे उभं राहायचं नाही, मला राजकारण आवडत नाही, मी कुठे उभं राहणार नाही, लक्षात ठेवा. हे मी पाठीमागे डिक्लेअर केलेलं आहे. आताही तुमच्या माध्यमातून, माझ्या पत्रकार बांधूच्या बंध बंधूच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या शहरी भागातला, माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा, तरुण मुलगी हे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात, तिथे कोणतीही अडचण निर्माण झाली तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्यांना माहिती आहे काय अडचण निर्माण तिथे होतात. अशा लोकांना मदतीचा हात म्हणून रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे आपण. परदेशामध्ये काही लोक व्यवसाय निमित्त आहेत, नोकरी संदर्भात आहेत. मी सहा वर्ष व्यवसाय निमित्त परदेशामध्ये होतो. माझा रिअल इस्टेटचा व्यवसाय वीस एकवीस देशामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे वीस एकवीस देशामध्ये माझं जाणं येणं कायम होतं. तर त्या संदर्भात तिथे कुठे गेलो तर माझा मराठी भाषिक, माझा मराठी माणूस, माझ्या ग्रामीण भागातला माणूस, माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस तिथे कुठेही भेटला, माझ्या परीने होईल तेवढं त्यासाठी मी काम करतो. अनेक लोकांचे परदेशामध्ये पगार अडकलेले असतात, काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात. त्या ठिकाणी दुबई पोलीस कलोल असू दे, दुबई काही शेख असू दे, माझ्या अत्यंत मित्राचे संबंध आहेत, माझे बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत, त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केलेत आणि करत आहोत आणि करत राहणार. मित्रांनो, मध्ये आमच्या डॉक्टर आता डॉक्टरांनी सांगितलं आणि म्हणजे दुबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मी घेतो, हो घेतो. प्रथा म्हणून एक संस्था तिथली आहे, ते सागर पाटील म्हणून आहेत ते आणि मी असा सर्व खर्च कष्टाने केलेला पैशाचा कष्ट तिथं म्हणजे मी स्वखर्चाने तिथं करतो आणि खूप मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज जयंती असू देत, छत्रपती संभाजी महाराज जयंती असू देत, मोठ्या उत्सवात आपण तिथे साजरी करतो. आणि मला मित्रांनो तुम्हाला सांगायला आनंद होईल की आपल्या मराठी माणसांबरोबर आपल्या भारतातले साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन, केरळाचे लोक हेही त्याच्यामध्ये सामील होतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरते, आपल्या जिल्ह्यापुरते नाहीत हो, सगळ्या जगामध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे. माझं नशीब समजतो मी की त्यांची जयंती साजरी करण्यासाठी लोक माझ्याकडे आले, मी त्यांना मदत केली किंवा मोठ्या प्रमाणात आपण साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती, हे माझं नशीब समजतो. मित्रांनो, रक्षक प्रतिष्ठानची आपण स्थापना केल्यापासून गावोगावी आपण शाखा चालू करतो. काही ठिकाणी तीस चाळीस लोक असतात, काही ठिकाणी दोनशे अडीचशे लोक असतात, काही ठिकाणी पाचशे लोक असतात. लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा वाडीत, त्या ठिकाणी पण रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करणार मी लक्षात ठेवा. चार लोकांची चारशे लोक करायची धमक माझ्यामध्ये लक्षात ठेवा. चार लोक असू द्या, चार लोकांची चारशे लोक कशी करायची मला माहिती.
आपलं सामाजिक काम करायचं लक्षात ठेवा. मध्ये आमचे आता मध्ये अधिक जाधव आमचे मित्र बोलले, अधिक पाटील, की राजकीय काही आमदार खासदार होता, असं काय असं माझा विषय नाहीये आणि मला उभं राहायचं नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही उभं राहा म्हणून, की तुम्ही उभं राहू नका म्हणून. तुम्ही उभं राहा, मी माझ्यासाठी वचन घेतले, मला उभं राहायचं नाही म्हणून. पण तुम्हाला कोणालाही उभं राहायचं असेल तर तुम्ही मोस्ट welcome. तुम्ही कुठे कोणत्याही पक्षातून उभं राहा. एक सुशील मोझर म्हणून, एक रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी तुमच्या बरोबर कायम सदैव साथ आहे. मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही. मी आहे फक्त माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊन मी त्यांच्याबरोबर आहे, लक्षात ठेवा. त्यांचा आदेश येईल त्याप्रमाणे मला वागावं लागतं, पळावं लागतं आणि ते आदेश योग्य ठिकाणी देतात. ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ते आदेश देतात. आता मी माझ्या पत्रकार बांधव बांधवांच्या माध्यमातून, माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक घोषणा करतोय. सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी, माझे बावळे, माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे, बंदी असे असूनही विक्री चालू आहे, सप्लाय चालू आहे, साठा चालू आहे, हे उद्यापासून बंद करावे ही विनम्र विनंती हात जोडून करत आहे. जे गुटखा व्यवसाय करतात त्यांना मी हात जोडून विनंती करतो, उद्यापासून गुटखा विक्री बंद करा. थोडे दिवस देईल, मी हात जोडून सांगतोय, पुन्हा हात सोडायची वेळ आणू नका. मी ही अजून नम्र विनंती करतोय. काय झालं हे नसता मी मला काय मला काय मी व्यसन करत नाही, निर्व्यसनी माणूस आहे मी. गुटख्यासाठी का केलं? आज आपल्या पत्रकार बंधू तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल परवाच आपल्या बघा वरच्या जंगलामध्ये सगळं ते ड्रग्सचा साठा सापडला, सगळ्या एमडीचा ड्रग साठा सापडला. किती दुर्दैव आहे हो. आपल्या जिल्ह्याचं नाव आपण वाढवतोय, छत्रपतीचे वंशज आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्या व्यवसायात आपल्या जिल्ह्यात काय सापडतं? एमडीचा ड्रग्सचा साठा सापडतो. हे दुर्दैवी बाब लक्षात ठेवा खूप सर्वांसाठी. आता बाकी पोलीस प्रशासन त्याच्या पद्धतीने काम चालू आहे, ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे. आणि खूप दुर्दैवाची बाब आहे, जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काल परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं, सातारा जिल्ह्यामध्ये सापडला एमडीचा साठा. लोक बघतात सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात, क्रांतिकार्यांचा जिल्हा आहे आपला. आणि काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले, भारतातले, सातारा जिल्ह्यामध्ये काय सापडलं? मध्ये ते सासवड्याचा गुन्हा झाला, सासवड्यामध्ये एका छोट्याशा लहान लेकरावर अत्याचार झाला. त्यावेळेस सातारा जिल्ह्याचं नाव बाहेर ठिकाणी खूप खराब लोकांना म्हणजे खूप वाईट पद्धतीने घेतलं गेलं, असं कसं घडलं म्हणून.
त्याही वेळेला रक्षक प्रतिष्ठानचे मावळे, माझे पदाधिकारी, आम्ही तिथे गेलो तेव्हा त्यांना मी त्यांच्या कुटुंबाला सांत्वन केलं. सांत्वन करण्यापेक्षा मदतीचा हात त्यांना दिला मी. तिथले जे गावातले सरपंच असतील, उपसरपंच असतील, पोलीस पाटील, त्यांनाही मी बोलावून घेतलं. त्यांना सांगितलं मी राजकीय व्यक्ती नाहीये, याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाहीये, पण जर तुम्हाला चांगले वकील द्यायचे असतील तर मला सांगा, मी वकील देतो. तिथून मी ॲडव्होकेट एका मुंबईच्या ॲडव्होकेटला फोनही लावला, काउन्सिलरला, की त्याला तेही सांगितलं मी की गाववाल्यांनो तुम्ही तुमचा वकील सुचवा, त्याचे पैसे मी देतो. वकील फक्त का सुचवायचं माझं कारण तुम्हाला मी आज सांगतो. एखादा गुन्हा घडला तर गुन्हा घडल्यावर चार्जशीट सुरुवातीपासून जर फिट बनले तर त्याला फासावर लटकू शकतो नरडामाला आपण. चार्जशीट लूज झाले, त्याच्यामध्ये त्रुटी जर निर्माण झाल्या तर ते जन्मठेपेपर्यंत जाईल, त्याला फाशी शिक्षा होऊ शकत नाही. म्हणजे माझे याच्या मागचं माझं कारण हे होतं की त्याला वकील देण्यात यावं म्हणून. मग पुन्हा मी एक दोन वेळा माझी लोक संतोषला ज्यांना तुम्हाला पाठवते त्यांना पाठवतो त्यांच्या घरी, पण अजून पुन्हा त्यांच्याकडून काय मला निरोप आला नाही. तर तुमच्या माध्यमातून तेही त्यांना सांगण्यात, गाववाल्यांना सांगण्याची माझी इच्छा आहे की अजूनही मी वकील द्यायला तयार आहे, याच्यामध्ये कोणतंही राजकारण नाही. याच्याबरोबर रक्षक प्रतिष्ठानच्या गावोगावी शाखा ज्यावेळेला चालू करतो आपण त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी मी सांगतो की भगिनींना म्हणजे लहान लेकरांना, लहान मुलींना शिकवा, त्यांच्या पायावर उभं करा. मुलांनी मुलींनी दोघांनी शिकलं पाहिजे, एज्युकेशन घेतलं पाहिजे, इंग्लिशवर प्रभुत्व मोठ्या प्रमाणात मिळवलं पाहिजे. कारण मी आज परदेशामध्ये जायला गेल्यावर तुमच्यातले बरेच जण परदेशात गेले असतील किंवा डोमेस्टिक फ्लाईटला म्हणजे इथल्या इथले पुण्यावरून मग दिल्लीला, दिल्लीवरून बँगलोर अशा फ्लाईटला सगळे विमानात बसले असतील. शक्यतो एअर होस्टेस पण इंग्लिशच बोलतात. मग सुरुवात आपण परदेशात जाताना फ्लाईटमधूनच, विमानातूनच इंग्लिशची सुरुवात होती, लक्षात घ्या. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिशचे free of cost speaking classes चालू करतोय. ते शनिवार रविवार असतील, फ्री ऑफ कॉस्ट असतील, त्याचे पैसे मी स्वतः भरणार आहे. शक्यतो ग्रामीण भागावर फोकस करतोय मी, कारण ग्रामीण म्हणजे शहरातले लोक वाईट असं म्हणत नाही, पण त्यातल्या त्यात ग्रामीण भागातली मुलं मुली किंवा कुटुंब खूप भोळे असतात, खूप प्रामाणिक असतात, खूप इमोशनल असतात आणि एकदा शब्द दिला ना तर शब्दाला जागणारे असतात, लक्षात ठेवा. त्याच्याबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी काय आपण हॉल एक नवीन येणाऱ्या काळात घेतोय, जेणेकरून माझ्या जिल्ह्यातला, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या साताऱ्यातला जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास व्हावं चांगल्या मार्काने, त्यांनाही U P S C M P S C crack करता यावं, म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्या पदापर्यंत पोहोचता यावं. त्याच्याबरोबर आपण येणाऱ्या फक्त महाराज साहेबांची वाट बघतोय. मी महाराज साहेब दिल्लीमध्ये आहेत. आपण रक्षक प्रतिष्ठानावर अत्यंत सुंदर असे गाणं तयार केलेलं आहे. अवधूत गुप्ते यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि यशराज स्टुडिओमध्ये हे आता रेकॉर्डिंग आपण केलेलं आहे. तर महाराज साहेबांची वाट बघतोय. ऍक्च्युली आज चौदा तारखेला आपण तारीख त्यांच्याकडून घेतली होती, पण महाराज साहेब दिल्लीमध्ये असल्यामुळं येऊ शकत नाहीत, त्यामुळे ते गाण्याचं लॉन्चिंग थोडंसं आपण पुढे गेलेलं आहे. अत्यंत सुंदर असं गाण्याचं लॉन्चिंग आपण घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण रोजगारावर फोकस करतो. रोजगार आपण प्रत्येक तीन ते चार महिन्याला रोजगार मेळावे घ्यायला चालू करतोय आपण. आता फक्त हे आचारसंहिता संपली, आता ही आचारसंहिता अजून शिथिल झाली नाही, कारण शहरी भागामध्ये अजून आहे, त्यामुळे आपण हा शहराच्या बाहेर आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आता आज, कारण हायवेच्या वरती शहर भाग आला, शहर हायवेच्या खाली आला, त्यामुळे आपण इथे कार्यक्रम घेतला. आता खूप आपण कार्य करायला आपण शववाहिका घेतोय, शववाहिका फ्री ऑफ कॉस्ट आपण चालू करतोय. त्याच्याबरोबर नोकरी महोत्सव आपण चालू करतोय. नोकरी महोत्सवामध्ये आपण खूप चांगल्या चांगल्या I T कंपन्या असतील किंवा अनेक अनेक चांगले कंपन्या असतील, त्या कंपन्या आपण इथे आणणार आहे. I T कंपन्यांचे मी मागे अनेक भाषणात बोललेलो आहे, चाळीस ते पंचेचाळीस I T कंपन्यांमध्ये उच्चस्तरीय नोकरी करणारे एच आर मॅनेजर असतील किंवा मॅनेजर असतील, सिनियर मॅनेजर, फायनान्स मॅनेजर, असे अनेक लोक माझे मित्र परिवार आहेत. कारण सहा वर्ष मी परदेशातच राहिलो, लक्षात ठेवा. त्यामुळं काही लोकांना इथले वाटतं, नाव नाही कोणाचं घेत मी, की सातारा आपला खूप मोठा आहे, साताऱ्यातले आपण खूप मोठे आहेत, आपण म्हणून तसं सातारा वागला पाहिजे. मित्रांनो, सगळी दुनिया फिरून आलोय हा सुशील मोझर, मला माहिती आहे काय काय. त्यामुळं माझ्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना रोजगार मी देणार, शंभर टक्के देणार, लक्षात ठेवा. मध्ये इलेक्शन लागलं त्यावेळेला आम्ही आमचे सुजित जाधवच्या मातोश्री आणि गुरुदेव कांबळे यांना आपण उभं केलं. लोकल उमेदवारावर अन्याय झाला, हे काय राजकीय व्यासपीठ नाही, पण तो शब्द बोलतो त्या निमित्ताने. लोकल उमेदवारावर अन्याय झाला म्हणून त्यांनी अपक्ष फॉर्म भरले. त्यावेळेला एक सदर बाजाराच्यासाठी आपण एक वैभव पोद्दार माझे लहानपणीचे मित्र आहेत, म्हणजे मी कोण नव्हतो, सर्वसामान्य एक माणूस सायकलवरून शाळेतून जायचो आणि घरी यायचो, तेव्हापासून वैभव पोद्दार माझे मित्र आहेत. तर त्यांचं जे एस पी साहेबांच्या बंगल्याच्या बाजूला बघा, सैनिक स्कूलच्या गेटच्या बाहेर त्यांचं जे संगीत जे शॉप होतं ते आपण सदर बाजाराच्या साठी सदर बाजार वॉर्ड नंबर दोन तीन चार पाच म्हणजे दोन तीन चार हा दोन तीन चार आणि सोळा याच्या चार क्रमांक जे वॉर्ड नंबर आहेत त्यासाठी आपण रक्षक प्रतिष्ठानचे ऑफिस त्यांच्या इथे चालू करत आहे. आणि काय होतं, आपण इलेक्शन असेल तर लोकांना आश्वासन देतो, मी जे करू शकतो तेवढंच बोलतो, माझ्या दैवताने तेवढंच सांगितलंय, सुशील जे बोलू शकते तेवढंच बोल, कारण मी राजकारणी नाहीये. मी तुम्हाला बोलणार नाही, मी तुम्हाला युरोप युरोपला नेतो, लंडनला नेतो, कुठं चंद्रावर नेतो आणि इथं या या कंपन्या आणतो. जे मी करू शकतो मी तेवढंच बोलतो. त्या प्रतिष्ठानच्या वैभव पोद्दाराच्या ऑफिसमधून आपण रोजगारासाठी आपण तिथले जे लोक आहेत सदर बाजार भागात राहणार आहेत, जे महिला भगिनी असतील किंवा तरुण वर्ग असेल, बेरोजगार असतील किंवा काय नोकरी करत असतील, त्यांना चांगल्या ठिकाणी नोकऱ्यासाठी त्या ठिकाणी आपण जवळच्या जवळ आपण चालू केले. संपलं की सातारा जिल्ह्यासाठी एक रक्षक प्रतिष्ठानचं एक मोठं कार्यालय आपण चालू करतोय की जेणेकरून माझा फोन सकाळी साडेआठ नऊ पासून रात्री दीड पर्यंत चालू असतो. अनेक लोकांचे मेसेज पडतात, इंस्टाग्रामवर अनेक मेसेज येतात की तुम्ही आता हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. त्यातूनच काय कल्पना घेऊन मी हे समाजकार्याचा सुरुवात केली आहे, लक्षात ठेवा. तर हे कार्यालयामधून आपण त्या कार्यालयामध्ये फक्त लोकांनी यायचं, त्यांचा सीव्ही द्यायचा, त्यांचा बायोडाटा द्यायचा, पुढच्या तीन चार पाच महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये त्यांना आपण पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी, बँगलोर सारख्या ठिकाणी, त्याच्याबरोबर परदेशामध्ये नोकरीच्या संधी त्यांना उपलब्ध करून आपण देणार आहोत.
आहे, हे रक्त क्रांतिकारांचं आहे, हे रक्त कसं बसून देईल? लहानपणापासून छत्रपती उदयन महाराजांचे विचार संस्कार घेऊन त्यांच्याबरोबर काम करत आलेले हे रक्त आहे. या रक्ताला नाही परदेशात करमलं, त्यांनी ठरवलं की आपण परत यायचं आणि आपल्या या मातीसाठी काहीतरी करायचं.
ज्या ठिकाणी जाल ना तिथं आमच्यासारख्या लोखंडांना सोन्याचा दिवस आणणार तुमचं व्यक्तिमत्व आहे. तुम्ही जसे बाहेर आहात तसेच आतून आहात. आम्हाला फक्त एवढंच सांगायचंय, सगळ्या इथं जमलेल्या सर्व तरुणांना मला फक्त एकच सांगायचंय की आपल्याला संघटन वाढवायचंय.